नमस्कार, मी प्रमोद करलकर, मालवण, सिंधुदुर्ग. अ, या संस्थेला जेव्हा मला पहिलं ट्रेनिंग अटेंड केलं होतं तेव्हा मला आमचे राणे सर, नील सर यांनी आणलं होतं आणि तेव्हा माझ्या डोक्यात भरपूर किंतु परंतु होते की कसं शक्य आहे, ते सगळं होईल का, हे खरंच होईल का? मला वाटलं मी याच्या अगोदर नेटवर्क मार्केटिंग पण भरपूर करायचो, तर त्याच्यातलाच एक प्रकार असणार आणि त्याच्यासारखंच काहीतरी असेल, पण ठीक आहे, जा जाऊन बघूया. तर आलो, तर आल्यानंतर प्रश्न तसेच डोक्यातले चालू होते. पण सरांचं जेव्हा जे इथे ट्रेनिंग सुरू झालं आणि मी ॲक्च्युली हे सगळं ऐकायला लागलो, ब दोन दिवस जेव्हा पूर्ण झाले तेव्हा मला वाटलं नाही, ह्याच्यामध्ये काहीतरी ताकद आहे, ह्या सिस्टीममध्ये ताकद आहे. जर इथे कित्येक लोक माझ्यासारखे जे सुरुवातीला आले होते आणि आता त्यांनी इथे बरंच काही अचिव्हमेंट केलेलं आहे, तर मी पण ते करू शकतो असं कुठेतरी मला त्या दिवशी क कल्पना झाली. आणि मी फक्त काय केलं, फक्त सिस्टीम फॉलो केली. ह्याच्यामध्ये बरंचसं काही निराळं असं काय केलं नाही, फक्त मी सिस्टीम फॉलो केली. आपले सरांनी काही आपल्याला ग्रुप तयार करण्यासाठी चांगलं मार्गदर्शन केलं, तर त्या सरांप्रमाणेच मला इथे पण काही लोकांनी तेव्हा मार्गदर्शन केलं होतं ग्रुप करण्यासाठी आणि ते ग्रुप मी फॉलो केलो. ग्रुपमधून माझं काम वाढायला लागलं, दिवसेंदिवस माझे ग्रुप पण वाढले आणि मला पण आता याच्यामध्ये चांगलं अर्निंग झालं. म्हणजे आता मी जर या संस्थेमध्ये आता दहा महिने फक्त झालेले आहेत मला जॉईंट होऊन आणि दहा महिन्यामध्ये बघितलं तर प्रत्येक महिन्याप्रमाणे माझं इन्कम हे वाढत चाललेलं आहे. माझं म्हणजे सुरुवातीचा एक महिना दोन महिन्याचा विषय म्हटला तर तो एक फार कमी होता, म्हणजे सात आठ हजार रुपये असे मी विषय कमवले होते. पण तिथून जो काही सुरुवात झाला तो माझं सगळं डबलच होत गेलेला आहे. म्हणजे आत्ताचा लास्ट महिना म्हणजे ह्या डिसेंबर महिन्याचा जर विचार केला तर माझं एक लाख बहात्तर हजार रुपये इन्कम झालं त्याच्यामध्ये. त्याच्या अगोदरचा महिना आहे त्याच्यामध्ये एक लाख एकतीस हजार रुपये कमवले, त्याच्या अगोदरचा आहे एक लाख एक हजार रुपये कमवले. असं करत करत माझे हे कंटिन्यू चालू आहे. आणि म्हणजे ही गोष्ट जे काय सर इथे सांगतात आपल्याला ती अगदी तंतोतंत खरी होत जाते. म्हणजे आपण म्हणतो की इथे सांगतायत आपण त्याच्यात काय फॉलो करायचं काय नाही फॉलो करायचं, तर सातत्यपूर्ण जर कामगिरी आपण करू शकलो आपल्या वेळात वेळात करून तर हे सगळ्या गोष्टी इथे खऱ्या होऊ शकतात. म्हणजे इथे कुठलंही काल्पनिक नाही आहे, वास्तव्याला धरून सगळं आहे आणि फक्त आपल्याला ते फॉलो करायचे आहेत. हे सगळ्या गोष्टी फॉलो करून मी इथे इथे एवढीपर्यंत अचिव्हमेंट केलेली आहे. मी आज संस्थेचा डी ओ या पदावर कार्यरत आहे. माझं कार्य मी सरांनी सांगितल्याप्रमाणे माझी मिसेस नगरसेविका आहे, गेली पंधरा वर्ष ती नगरसेविका म्हणून काम करते. त्याच्याबरोबर मी मी पण राजकारणात असतो, मी पण एक तिथे एका पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्याबरोबर आम्ही एल आय सी एजंट पण आहोत दोघे पण. गेली पंचवीस वर्ष आम्ही ते काम करतो आहे. आणि नेटवर्क मार्केटिंग, पण नेटवर्क मार्केटिंगमध्ये आतापर्यंत जे अनुभव आहेत म्हणजे चांगले आणि वाईट, त्याच्यातले जे अनुभव आहेत ते आपले गुरु म्हणून मी पुढे चाललेलो आहे. आणि ही जी सिस्टीम स्वीकारल्यानंतर मी काही गोष्टी ठरवले की आता नाही, नेटवर्क मार्केटिंग बस, याच्यानंतर आपण नेटवर्क मार्केटिंग बढायचं नाही. आणि आतापर्यंत मी कितीतरी माझ्यासमोर रोज नवीन नवीन कंपनी येतात, पण मी सगळ्या ते टाळत आहे आणि फक्त इथेच फक्त फोकस केलेला आहे. आणि राजकारणापेक्षासुद्धा मी आता जास्त इथेच करायचं ठरवलेलं आहे. राजकारण पण काय हे कसं असतं तुम्हाला माहितीच आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला तेवढा इंटरेस्ट नाही. आम्ही शेतकरी कुटुंबातले आहोत आणि शेतकरी कुटुंबातले ॲक्सिडेंटली राजकारणात आलो, पण लोकांनी पुन्हा पुन्हा निवडून दिल्यामुळे आम्ही पुन्हा तिथे आहोत. तर हा विषय जो आहे तो तुम्ही सगळ्या लोकांनी पण अगदी मनापासून करा, इथे मनापासून तुम्ही समजून घ्या आणि मनापासून करा, एवढंच मी सांगतो.
त्या मॅडमला पैसे. लेडीजचा ग्रुप करायचा आहे.